Maharashtra त पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलाय. मनोज जरांगे पाटील पुन्हा मुंबईतील आझाद मैदानात उपोषणावर बसलेत. पण मराठा आरक्षणाचा प्रश्न आजचा नाही. मराठा समाजाचं आरक्षण मिळवण्यासाठीची ही लढाई तब्बल 40 वर्षांपासून सुरू आहे. चला तर पाहूया त्या लढ्याचा प्रवास अण्णासाहेब पाटलांपासून ते मनोज जरांगेंपर्यंत. नमस्कार, मी विहंग ठाकूर. मराठा आरक्षणाची पहिली मागणी कोणी केली हा प्रश्न विचारला तर उत्तर एकच, अण्णासाहेब पाटील. 22 मार्च 1982 साली त्यांनी पहिल्यांदा मराठा समाजासाठी आरक्षणाची मागणी केली होती. अण्णासाहेब पाटील हे मराठा आंदोलनाच्या चळवळीतील मोठे नेते होते. त्यांनी सरकारकडे ठोस मागणी केली. मराठा समाज शेतीवर अवलंबून आहे, आर्थिकदृष्ट्या मागास आहे, त्यामुळे शिक्षण आणि नोकरीत त्यांना आरक्षण मिळायला हवं. आपल्या मागण्या मान्य केल्या नाहीत म्हणून त्यांनी न्यायासाठी एखादा प्रभावी निर्णय घ्यावा असे संकेत सरकारला देऊन दुसऱ्याच दिवशी म्हणजे 23 मार्च 1982 रोजी त्यांनी आपलं जीवन संपवलं. अण्णासाहेब हे त्यावेळचे काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार होते आणि मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांच्या नेतृत्वात असलेल्या सरकारसमोर त्यांनी मागणी ठेवली होती. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्यांचा मृत्यू झाल्यावरच समाजाच्या भावना जागृत झाल्या आणि मराठा आरक्षणासाठीच्या संघर्षाला एक नवं वळण येऊ लागलं. त्यावेळी Maharashtra त काँग्रेसचं सरकार होतं, पण ही मागणी मान्य झाली नाही. समित्या नेमल्या गेल्या, अहवाल मागवले गेले, पण प्रत्यक्षात निर्णय झाला नाही. पण इथूनच मराठा आरक्षण आंदोलनाची पायाभरणी झाली. 1990मध्ये मंडल आयोगामुळे देशभरात आरक्षणाचा मुद्दा गाजू लागला. तेव्हा Maharashtra तही मराठा समाजातील तरुणांनी जोरदार मागणी सुरू ठेवली. 1997 ते 98 मध्येही आंदोलनं झाली, मोर्चे निघाले, निवेदनं दिली गेली, पण सत्ता काँग्रेसकडे आणि नंतर शरद पवारांच्या नेतृत्वाखाली होती. पवार साहेबांनीही समित्या नेमल्या, अभ्यास करायला सांगितला, पण प्रत्यक्षात मराठा समाजाला आरक्षण मिळालंच नाही. म्हणजे मागणी वाढत गेली, पण निर्णय होईना. 2014मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला प्रत्यक्षात न्याय मिळाला. त्यांनी 16% आरक्षण जाहीर करून दाखवलं की ही केवळ घोषणाबाजी नाही, तर ठोस निर्णय आहे. पहिल्यांदाच मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत टिकेल असं आरक्षण मिळालं. समाजाला दिलासा मिळाला, आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचला. फडणवीसांनी मराठा समाजाचा शैक्षणिक आणि सामाजिक मागासवर्गात समावेश करून कायदेशीर आधार दिला. यासाठी तज्ज्ञ समिती, कायदा आणि आकडेवारी यांचा नीट अभ्यास करूनच निर्णय घेण्यात आला. त्यामुळे हे आरक्षण न्यायालयीन कसोटीवरही बराच काळ टिकून राहिलं. आजही समाजात हीच भावना आहे की फडणवीसांनी जे दिलं ते खऱ्या अर्थानं टिकाऊ आरक्षण होतं. पण 2018मध्ये तर मराठा समाजाने राज्यभर मोठे मोठे मूक मोर्चे काढले, लाखो तरुण, महिला, शेतकरी रस्त्यावर उतरले. त्यांची एकच मागणी होती, गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळावं. 2018मध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न मुंबई हायकोर्टात गेला. हायकोर्टाने मराठा आरक्षणाला काही अंशी मान्यता दिली, पण अट घातली की आरक्षणाचा टक्का जास्त असू नये आणि त्याला कायदेशीर आधार हवा. मात्र 2021मध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला, 50% पेक्षा जास्त आरक्षण देता येणार नाही. राज्यांना स्वतंत्रपणे जातींना मागास घोषित करण्याचा अधिकार नाही. यामुळे मराठा आरक्षण पूर्णपणे रद्द झालं. त्यावेळी समाजात आरोप झाले की उद्धव ठाकरे सरकारने सर्वोच्च न्यायालयात योग्य पद्धतीनं बाजू मांडलीच नाही आणि त्यामुळे आरक्षण टिकवता आलं नाही. इतकं सगळं होऊन गेलं, पण मराठा समाजाचा प्रश्न सुटला नाही. 2023मध्ये मनोज जरांगे पाटील हे नाव पुढे आलं. 29 ऑगस्ट 2023 रोजी अंतरवली सराटी येथून त्यांनी उपोषण सुरू केलं. ते उपोषण ठिय्या आंदोलन अशा स्वरूपात होतं. पोलिसांनी त्यांना अटक करण्याचा प्रयत्न केला, लाठीचार्जही झाला, पण उलट समाजभर प्रचंड सहानुभूती मिळाली. उपाय म्हणून सरकार म्हणालं, मराठा समाजातील कुणबी वंश दाखवणाऱ्यांना ओबीसी आरक्षणाचा लाभ देता येईल. आंदोलन तात्पुरतं निवळलं, पण हा अंतिम तोडगा नव्हता, कारण कुणबी जात दाखवणं सर्वांसाठी शक्य नाही ही अडचण होती. 2 सप्टेंबर 2023 रोजी जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी येथे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण सुरू होतं. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली होती. या भेटीमुळे आंदोलनाच्या मागे राजकीय हस्तक्षेप असल्याच्या चर्चांना उधाण आलं. मनोज जरांगे यांचं रिमोट कंट्रोल शरद पवारांच्या हाती असल्याच्या चर्चा झाल्या. आता एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, सत्ता कुणाची असो, काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप किंवा शिवसेना, मराठा समाजाला स्थिर आरक्षण मिळालेलं नाही. 2024ची लोकसभा निवडणूक असो की 2024च्या राज्याच्या विधानसभा निवडणुका आणि आता महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा जरांगेंनी मराठा आंदोलनाची हाक दिली आहे. म्हणजेच आंदोलन हे केवळ समाजासाठी नाही तर राजकीय पक्षांसाठी वोट बँक पॉलिटिक्सचं हत्यार आहे. पण मग निवडणुका जवळ आल्या की मराठा आरक्षणाचा मुद्दा का पेटतो? मोर्चे, उपोषणं, निवेदनं यामुळे राजकीय पक्षांना दबावाखाली ठेवता येतं आणि म्हणूनच हा प्रश्न निवडणुकीत सर्वात मोठा हुकमाचा एक्का ठरतो. 1982मध्ये अण्णासाहेब पाटील यांनी पहिल्यांदाच आरक्षणाची मागणी केली होती. तिथून सुरुवात झालेला हा प्रवास 2025 पर्यंत सुरू आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला टिकाऊ आरक्षण दिलं हे तेवढंच खरं आहे, पण मविआ सरकारला ते टिकवता आलं नाही. तर मुद्दा हा आहे की आरक्षणाच्या आंदोलनातून काय मिळणार, की पुन्हा एकदा हा फक्त निवडणुकीपुरता मुद्दा ठरणार? या विषयावर तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
KayChalalay?